सर, या ठिकाणी पहिल्यांदाच आपण म्हणालात की देगलूर शहरामध्ये एका जवानांच्या पत्नीला उमेदवारी दिली. खरं तर देशासाठी रक्षण करणाऱ्यासोबत आपण हवं ही भूमिका काँग्रेस पक्षाने अनेकदा केलेली आहे. आज सुद्धा ही परिस्थिती पाहावयास मिळते. काय सांगाल सर?
देगलूर नगरपालिकेच्या या निवडणुकामध्ये आम्ही अभिमानानं आणि सन्मानपूर्वक या ठिकाणी सन्मान द्यायचा ठरवला. खुले प्रवर्गाची जागा असताना देखील एका सैनिकांच्या पत्नीला सन्मान भेटावा, तिचा सन्मान व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी सौ स्वाती नागेश गोरलावार यांना नुकतेच आमचे लोकनेते मोगलाजी अण्णा शिरसटवार यांच्या हस्ते या ठिकाणी उमेदवारी आम्ही जाहीर केली आहे. काँग्रेस पक्ष हा केवळ मागचा इतिहास आठवा, गोरगरीब, दीन दलित, दुबळे शेतकरी यांच्या सर्वांचा विचार करणारा हा पक्ष आहे. या पक्षांची विचारधारा ही नेहमी गरिबांच्या पाठीमागे राहिले. म्हटलं जातं ना, काँग्रेस का हात गरिबों के साथ. म्हणजे बाकी लोक फक्त सांगतात की आम्ही सोबत आहोत. त्यांचे सर्व जे उमेदवार दिलेले आहेत, उद्या यादी जाहीर झाल्यानंतर बघा, प्रत्येकजण गाडी घोड्यातून जाणारे, वर टावरमध्ये बिल्डिंगमध्ये राहणारे उमेदवार आहेत. आमचे सर्व उमेदवार बघा, या ठिकाणी आमची गंगू मावशी असेल, स्वातीताई एक सैनिकाची पत्नी असेल आणि ज्या लोकनेत्यांनी या शहराला आपलं आयुष्य दिलं अशा त्यांच्या धर्मपत्नी आमच्या मातोश्री आदरणीय श्रीमती मसनाजी निलमवार काकू असेल, हे सर्व आमच्या कोर कमिटी निवड समितीने ज्या पद्धतीनं या शहरांना आदरणीय आमचे मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी आत्ताच सांगितले की एका चपराशाच्या मुलाला एका राजगादीवर बसवण्याचं काम या शहराने केलेलं आहे. या शहराला वारसा आहे. मागचे आमदार बघा, त्याच्या मागचे खासदार बघा, त्याच्या मागचे खासदार बघा, ते सर्वांना अत्यंत गरीब लोकांना मताधिक्य देण्याचं संस्कार त्यांनी परंपरा या शहरात आहे. या शहरामध्ये धनदांडग्यांची आणि या लोकांची या शहरात काही दादागिरी चालणार नाही आहे, पैसेवाल्यांचं काही चालणार नाही आहे. जो 24 तास लोकांमध्ये या ठिकाणी उपस्थित राहतो त्यांना हे लोक प्रेम करतात, भरभरून देतात, आशीर्वाद देतात आणि गादीवरती बसवतात. हा इतिहास आहे आणि हा इतिहास येत्या 3 डिसेंबरला विक्रमी मताने आमच्या श्रीमती मनोरमा काकू असतील आणि आमचे सर्व 27 जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, तुम्ही उद्या आमची यादी जाहीर झाल्यानंतर बघा, काही काही लोक अत्यंत गरीब घातले, म्हणजे ज्यांचं बँक बॅलन्स 150 रुपये, 700 रुपये, 800 रुपये असे आहेत, असे लोक घेऊन आम्ही लढतोय, पण त्यांच्या पाठीमागं मोठा विक्रमी मताधिक्यांचा जनसमुदाय आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये आम्ही जाणीवपूर्वकरित्या नाही, एक बहुमान, एक सन्मान म्हणून आम्ही प्रत्येक जाती धर्माच्या समूहाला, समुदायाला आम्ही या ठिकाणी उमेदवारी देण्याचे आणि मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोर टीमनं सर्वांनी प्रयत्न केलेला आहे.
सर, खरं तर आपण शिव म्हणून कार्यरत होतात आणि भूमिकासुद्धा पार पाडलेली आहे. येणाऱ्या काळात प्रशासकीय दृष्टिकोनातून आपल्या पक्षाचा अजेंडा काय असणार आहे?
या शहरात मी शिवच नाही, या शहरात माझं अपंग शाळेमध्ये 8वीपर्यंत शिक्षण पण झालं. लहानाचा मोठा मी या शहरातच झालो. नंतर योगायोगानं नशीब माझं अधिकारी म्हणून मी इथंच आलो. नंतर मी काम केलं, सर्वांचे ऋणानुबंध, स्नेह, प्रेम माझं सर्वांनी मला जपलं. क्लास 1 असताना या जनतेच्या विश्वासावरती नोकरी सोडून आज मी 24 तास लोकांमध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय. मला अभ्यास आहे मंत्रालयाचा, 12 वर्षाचा मला मंत्रालयाचा पाठ आहे, सर्व शासकीय योजना पाठ आहेत आणि प्रशासनामध्ये काय करायचं हे पाठ आहे. आदरणीय निलमवार साहेबांचं जो स्वप्न होतं की शहरात एक सामाजिक सलोखा राहिला पाहिजे आणि आदरणीय आमचे मोठे बंधू मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी जो विकासाचा गाडा पुढे नेलेला आहे, त्यांनी संकल्प केलेल्यातले मागचा जो जाहीरनामा होता तो आम्ही जाहीर करणारच आहोत. त्याच्यामधले 90% 95% कामं हे जवळपास पूर्ण झालेत. आम्ही त्याचा पुराव्यानिशी सिद्ध देणार आहोत. आणि आगामी काळामध्ये मग ते स्मशानभूमीचा प्रश्न असेल, कब्रस्तानचा असेल, वेगवेगळ्या भागामध्ये अभ्यासिका असतील, त्याच्याबरोबर घाट परिसरांचा असेल, शहरातल्या रस्त्यांचा जाळा असेल, ईदग्याचा प्रश्न असेल, मातंग स्मशानभूमीचा प्रश्न असेल, मग अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं एखादी या भागामध्ये गरीब लेकरं शिकण्यासाठी एखादी अभ्यासिका उभारता येतील का, सभागृह असेल आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जो स्लम एरिया आहे, झोपडपट्टी पुनर्वसनामध्ये मी ज्यावेळेस हिंगोलीला काम करत होतो त्यावेळेस मी 4000 घरकुलं मंजूर केले होते त्या शहरामध्ये. मला अभ्यास आहे. या पद्धतीने या शहरामध्ये आम्ही आदरणीय अण्णांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या मातोश्री या ठिकाणी नगराध्यक्ष होणार आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहराचा कायापलट नक्कीच करू. माझं जितकं काही अभ्यास, मंत्रालयाची माहिती आणि जनसंपर्क आहे त्याचा मी पुरेपूर ताकद या शहराला लावणार आहे आणि त्याचं नियोजनासाठी लावणार आहे. म्हणून आम्ही आवाहन करतो की तुम्ही नियोजन आणि विकासाच्या पाठीमागं राहा, धनदांडग्याच्या पाठीमागं राहू नका. Thank you.